मुंबईच्या दादर भागात एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेला एक मुलगा, जो लहानपणी खूप चंचल होता. अभ्यासात विशेष काही रस नव्हता, पण क्रिकेटबद्दल मात्र प्रचंड वेड होतं. शाळा सुटली की मैदानावर धावायचं, हातात बॅट घ्यायची आणि खेळ सुरू करायचा. इतकं क्रिकेटबद्दलचं त्याला प्रेम होतं, ज्याने लहानपणीच क्रिकेट खेळायचं ठरवलं. अनेक संघर्षांना तोंड दिलं आणि अखेर क्रिकेटचा देव म्हणून तो ओळखला जाऊ लागला. तो म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका master blaster Sachin Tendulkar.
Sachin Tendulkar, what a wonderful player.
And that's it. Sachin completes his 100th century, a brilliant achievement.
प्रत्येकाला आयुष्यात मोठं यश मिळवायचं असतं, पण अपयश पचवण्याची ताकद ही प्रत्येकाच्यात नसते. अपयश आलं की आपण लगेच खचून जातो आणि आपले प्रयत्न आपण तिथेच थांबवतो. पण काही जिद्दी अशी लोकं असतात जे अपयशाला मागे टाकून यशस्वी होतात. या व्हिडिओत आपण सचिन तेंडुलकरचा यशाचा प्रवास जाणून घेऊया. सचिन तेंडुलकरला क्रिकेट शिकवण्यासाठी योग्य प्रशिक्षण हवं होतं, म्हणून त्याचे मोठे बंधू अजित तेंडुलकर त्याला मुंबईतील प्रसिद्ध क्रिकेट प्रशिक्षक रमाकांत आचरेकर यांच्याकडे घेऊन गेले. सचिनने क्रिकेटचा सराव सुरू केला, पण सुरुवातीला त्याला मोठ्या खेळाडूंसमोर काही टिकता येत नव्हतं. तो पटकन आउट व्हायचा. बॉलिंग करताना सुद्धा त्याच्याकडून चुका व्हायच्या आणि अनेकदा लोक त्याला म्हणायचे, हा मुलगा भारतीय संघात कसा खेळणार? पण सचिनचं ध्येय मात्र फिक्स होतं. त्याला क्रिकेटरच व्हायचं होतं आणि भारतासाठी खेळायचं होतं. तो रोज 5 ते 6 तास सराव करायचा. ज्या दिवशी तो चांगला खेळत नसे त्या दिवशी त्याला आचरेकर सर शिक्षा म्हणून 100 वेळा बॅटिंगची प्रॅक्टिस करायला सांगायचे. खरं तर ही शिक्षा नव्हतीच, खेळ सुधारण्यासाठी सांगितलेला हा एक उपायच होता. त्याने कधीच हार मानली नाही, उलट तो आणखी मेहनत करू लागला. सचिन लहान असताना त्याच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नव्हती. तो लोकल ट्रेनने लांबच्या मैदानावर क्रिकेट शिकायला जायचा. त्याच्याकडे स्वतःसाठी नवीन क्रिकेट बॅट घेण्याइतकेही पैसे नव्हते, पण तरीही तो रोज क्रिकेटचा सराव करत राहिला. फक्त भारतीय संघात खेळायचं आहे हा एकच विचार त्याच्या मनात होता. 1988 मध्ये 15 वर्षाच्या सचिनने आपल्या क्रिकेट कारकिर्दीची मोठी झेप घेतली. तो शालेय क्रिकेट स्पर्धेत खेळत होता आणि एका सामन्यात त्याने 326 धावा काढल्या. तेव्हा लोकांना कळालं की हा मुलगा भारतीय क्रिकेटचा नवा हिरो बनू शकतो. त्याच वर्षी 16व्या वर्षी त्याची भारतीय संघात निवड झाली. पण 1989 मध्ये पाकिस्तान विरुद्ध पहिल्या सामन्यात सचिनला मोठ्या गोलंदाजांसमोर खेळावं लागलं. पहिल्या सामन्यात तो फक्त 15 धावा करून बाद झाला. त्याच्या कमी अनुभवामुळे लोकांनी त्याच्यावर टीका केली. हा मुलगा कसोटी क्रिकेटसाठी तयार नाही असे ते म्हणू लागले.
पण सचिनला हार मानायची नव्हती. तो अजून मेहनत करू लागला. त्याने गोलंदाजांना सामोरे जाण्यासाठी नवीन तंत्र शिकली. पुढील सामन्यात वकार युनिसच्या एका घातक बॉलमुळे सचिनच्या नाकाला जोरदार मार लागला. रक्त वाहू लागलं आणि सर्वांनी त्याला विश्रांती घेण्याचा सल्ला दिला. पण सचिनने नाकाला पट्टी लावली, हेल्मेट व्यवस्थित बसवलं आणि स्वतःला सावरत तो एकच वाक्य बोलला, मी खेळणार. तो पुन्हा मैदानात उतरला आणि आत्मविश्वासाने खेळत राहिला. त्याने त्या डावात 57 धावा केल्या आणि भारताला संकटातून बाहेर काढलं. याच जिद्द आणि चिकाटीमुळे त्याने जागतिक क्रिकेटमध्ये स्वतःचं नाव कमावलं. 1992मध्ये तो भारताच्या संघाचा मुख्य खेळाडू बनला. 1998मध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध त्याने जबरदस्त खेळ दाखवला. 2010मध्ये तो वन डे क्रिकेटमध्ये द्विशतक झळकावणारा पहिला खेळाडू बनला. 2011मध्ये त्याच्या स्वप्नांचा दिवस आला. भारताने वर्ल्ड कप जिंकला आणि सचिनच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. अखेर 2013मध्ये तो क्रिकेटमधून निवृत्त झाला, पण त्याचं नाव अजूनही क्रिकेटचा देव म्हणून घेतलं जातं. एकेकाळी अपयशानं ग्रासलेला तो मुलगा आज जगभरातील क्रिकेटप्रेमींच्या हृदयात राज्य करत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.